आणणारच. कधी येते आमच्या चहावर, आणि तिच्या घरी गेलं की कधी म्हणते दूधच संपले. हातानं कशी आहे तसं इथं साई मंदिरात आलेल्यापैकी कोणी नाही. इथल्या माऊल्या उदार आहेत, सगळ्या चहा पाजतात एकमेकीला. बघा, व्यासांनी सांगितलं समाधान आहे. तुम्ही का समाधानी आहे? तेव्हा नारदांनी सांगितलं मी भजन करतोय आणि त्या भजनाचा परिणाम माझ्या जीवनात आनंद आहे. गरिबी श्रीमंती पाऊस आहे, गरिबी श्रीमंती वारा आहे, गरिबी श्रीमंती सावली ऊन आहे, पण जीवनातल्या अंतकरणातला असणारा जो स्थैर्य भाव आहे तो श्रीमंतीचं लक्षण दाखवणार आहे. सुदाम देवानं झोपडीत असून जगाच्या बापाला ऋणी केलं, नाथांनी श्रीमंतीत असून देव 36 वर्ष दरबारात ठेवला. भक्ती गरिबीतही करता येते, भक्ती श्रीमंतीतही करता येते. कारण नाथांसारखा त्या काळातला कोणीही श्रीमंत नाही, तरी नाथांनी जगाचा बाप द्वारकाधीश 36 वर्ष दारात राबवला. कावडीने पाणी जाग चक्र पाणी आहे, आणि तेच देव सुदाम देवाच्या झोपडीत साधू म्हणून जातोय आणि तांदूळ घेतल्यानंतर म्हणतोय आता याला द्वारका द्यावी लागेल. द्वारकेसारखी नगरी दिली. देवाचा स्वभाव आहे बा, घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार. तुम्ही अगोदर दिल्याशिवाय तुम्हाला समोरचा काहीच देणार नाही. बँक कर्ज देत नाही हो सावकार. तुम्ही अगोदर काय देता तिला? हा? कर्ज जर काढायचं असेल तर तुम्हाला सातबारा द्यावी लागते, मग फ्लॅटची असू जा, शेतीची असू द्या. बँक जर तुम्हाला काही घेतल्याशिवाय देत नाही तर जगाचा बाप काय एवढ्या कानात बेड्या बांधून बसलाय का? द्रौपदीचं पान घेतलं, दुर्वासा बरोबर हजारो भक्त जीव घातले. सुदाम देवाचे पोहे घेतले, द्वारकेसारखी सुदाम नगरी केली. पण अगोदर काय करतो? पण आपली सवय अशी आहे, आपल्याला द्यायचं म्हणलं की नको वाटतं, आणि देना गेल्यास पुढचं कसं काही पहा. तुम्ही साधं देत नसाल तर ते समोरच अनमोल जीवन कसं काय देणार बरं? देईल का? तुम्हाला अगोदर हात पुढं करावं लागेल. हे प्रभू, हमने हमारे हात से आम तुलसी दल अर्पण करते. तुम्हाला तुळसही तोडून देणं जड झाल्यास ते म्हणतं या दारात उभं राहण्यात मजाच. देवाची भक्ती नारदांनी केली. नारद म्हणतात म्हणून मी भजनानंदानं सुखी आहे.
आमच्या गावात चातुर्मासाला साधू आले, ते त्यांची सेवा करण्याला माझी आई होती. संपूर्ण चरित्र भाग सांगितला. चातुर्मास संपला, साधू जाऊ लागले. त्यावेळेला मी जाण्याचा हट्ट केला. साधून सांगितलं, तुझी आई एकटी आहे, तुझी आई आहे तोपर्यंत तुला येता येणार नाही. एक दिवस आई गोधोरणासाठी गेली, सर्पदंश केला, आई त्याच्यामध्ये गतप्राण झाली आणि मी आईचा अंतविधी करून उत्तर दिशेला निघालो. रात्र होऊ लागली, आकाशामध्ये वीज चमकली. त्या दिव्य प्रकाशामध्ये परमात्म्याची दिव्य स्वरूप झाकी मला पाहता आली. त्याची आभा प्रभा शोभा दिव्य कांती बघून माझ्या मनामध्ये तळमळ निर्माण झाली. मी मोठ्यानं म्हणत होतो, मला आणखी दर्शन द्या. तेव्हा आकाशवाणीनं सांगितलं, या अवतारात एवढंच दर्शन, पुढच्या अवतारामध्ये तुम्ही भगवंताचे निजी सेवक व्हाल आणि मी आता देवाचं भजन करतो. अशा कथा. तेव्हा राजा परीक्षित म्हणतो, गुरुदेव, मेरे दादा परदादाओं की रक्षा करने वाले मेरे गोविंद की कथा को आपने सुना नहीं दिया, मुझे सुना दो. तेव्हा सांगितलं, दादा परदादा म्हणजे परीक्षितीचे आजोबा अर्जुन, भीम, नकुल, सहदेव, धर्म यांचं वंश वनामध्ये रक्षण करणारे पाहते पांडव, त्यांचं रक्षण ज्या माझ्या परमात्म्यानं केलं त्या माझ्या परमात्म्याचं चरित्र सांगा. त्यावेळेला शुकदेवजी सांगू लागले, राजन, महाभारती प्रसंगामध्ये युद्ध सुरू झालं. युद्धामध्ये एका बाजूला 11 अक्षोहिणी सैन्य, दुसऱ्या बाजूला 17 अक्षोहिणी सैन्य, एकूण 18 अक्षोहिणी सैन्य. किती? 18 अक्षोहिणी सैन्य धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र या भूमीवर गेलेलं आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. आणि याचं चिंतन संजय धृतराष्ट्राला सांगतोय. युद्ध आरंभ झालं. किती दिवस युद्ध चाललं बघा. महाभारताची पर्व 18. किती पर्व आहेत? 18. गीतेचे अध्याय 18. दोन्ही बाजूचं सैन्य 18 अक्षोहिणी. पुराण संख्या किती पुराण? 18 ही पुराण. तरी रामायण वाचणारे माझ्याकडे लक्ष द्या. रामायणामध्ये किती वानर? पद्म किती पद्म? हे पहा, 17 पर्यंत प्रपंच असतो, 18 नंतर परमार्थ आरंभ होतो. म्हणून माणसं म्हणतात, बा मी सांगू का त्याला तुमचं नाव? ते म्हणतात, जा रे 17 बाऱ्या सांग. किती वेळा? 17 वेळा सांग. 17 पर्यंत प्रपंच आहे, 18 नंतर परमार्थ आहे. युद्ध चालू झालं आणि आपल्या युद्धामध्ये पावसानं प्रवेश केला.
मला वाटलंय सुट्टी देईन, पण ते डग बाब सांगायला आणखी 31 तारखेपर्यंत आहे. दुपारी मुलाखत ऐकली कितीपर्यंत? आता ज्याची शेत नीट झाली तेच नीट राहतील, ज्यांची तशीच राहिली ते शेवट कटकट केल्याशिवाय राहणार. कारण 24 तारखेपर्यंत माणसाने निस्ते लग्न खाल्लेत. मामाच्या मुलीचं, मामीच्या मुलाचं, कुणाचं तरी कुणाचं तरी लग्न झालं, पाऊस सुरू आला. शेतकऱ्यांचे काय आलंय बघा आता. तर असू द्या, बघता बघता युद्ध झालं. युद्धामध्ये भीमानं गदा फिरवून 99 कौरव मारले आणि शेवटच्या वेळेला दुर्योधनाच्या कमरेमध्ये गदा घातली. बघा, दुर्योधनानं खाली पडला कारण भीमानं गदाच एवढ्या ताकदीनं घातली होती. आता भीमानं गदा नेमकं कमरेतच का मारली, डोक्यात मारायला पाहिजे ना? त्याचं कारण आहे, युद्धाच्या वेळेला जेव्हा दुर्योधन आपण मरू नये याच्यासाठी आई गांधारीकडे गेला. आईला म्हणला, आई मी वज्रदेही व्हावा आणि जगातल्या कोणत्याही शस्त्रानं माझ्यावर आघात होणार नाही, मी काय करू? म्हणले, बेटा याचा मार्ग तुला धर्म सांगत. धर्मराजाकडे गेले. धर्मराजानं सांगितलं, सुयोधन कसा आला? कसा आला म्हटल्यानंतर दुर्योधनाने सांगितलं, दादा माझी आई गांधारी मला म्हणाली की तुला वज्रदेही होण्याचा मार्ग धर्मराजा सांगेल. महाराज, धर्मराजाला ही स्वाभिमान वाटला. खरं बोलावं बा, खोटं बोलत नाही. खोटं बोलून ना फायदा नाही. खरं बोलावं, माझ्याकडं आहे किंवा नाही, मिळेल न मिळेल, होकार किंवा नकार द्यावा. बघू पुढच्या सोमवारी त्यानं त्या सोमवारी यावं, बघू पुढच्या सोमवारी त्यानं त्या, कारण सोमवार सोमवार करता वर्ष गेलं बिचाऱ्याचं. अपेक्षा नका लावू. का? आशा ही परमम दुःखम, नैराश्य ही परमम सुखम. मिळणारच नाही तेव्हा माणूस शांत बसतो, पण मिळणार आहे या अपेक्षेनं तो झोपत नसतो. सावध राहा. तेव्हा दुर्योधनाला सांगितलं, तू काय कर, तुझ्या आईकडे जा, थोडं थोडं पुढे या,
समोर सर, पुढे सर, पुढे सर, हो ताई,
जागा पुरत नसेल इकडं तिकडं तर जिथं पाणी पडत नाही तिथं बसा.
पाऊस आला, पाऊस आला, पुढे सर.
2 मिनिट आपण भजन करू, भजन बोलत.